नमस्कार, आपण पाहताय Sangli News. आदर्श इन्स्टिट्यूटला स्वायत्त महाविद्यालयाचा दर्जा मिळाला. विटा शहरात असणाऱ्या Adarsh Institute of Technology and Research Centre या अभियांत्रिकी महाविद्यालयाला स्वायत्त महाविद्यालयाचा दर्जा प्रदान करण्यात आला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसपासून विद्यापीठ अनुदान आयोग यू जी सी नवी दिल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे, A I C T E नवी दिल्ली यांनी आदर्शला ॲटोनॉमस दर्जा दिला. दोन हजार आठ सालापासून विटा शहरात आदर्श अभियांत्रिकी महाविद्यालय कार्यरत आहे. आदर्शमध्ये उपलब्ध असणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चर, आउटकम बेस्ड प्रभावी शिक्षण पद्धती, नॅक व एन बी ए यांचे याआधी मिळालेले मानांकन, तसेच ट्रेनिंग आणि प्लेसमेंटद्वारे विद्यार्थ्यांना मिळालेल्या नोकरीच्या संधी, विद्यार्थी वर्गाला दिलेल्या सोयीसुविधा या सर्व महत्त्वपूर्ण वैशिष्ट्यांमुळे महाविद्यालयाला हा दर्जा मिळवण्यात यश आले आहे. स्वायत्त दर्जा प्राप्त झाल्याने अभ्यासक्रम निश्चित करणारे अभ्यास मंडळ, नवीन व अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, संशोधनावर भर देता येणार आहे. तसेच विद्यार्थ्यांना सर्वोत्तम प्लेसमेंट मिळवून देण्यात आता कोणतीही अडचण असणार नाही. त्यामुळे महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या सर्व गोष्टींचा फायदा मिळणार आहे. गतवर्षीही आदर्श महाविद्यालयाला नॅक मानांकन प्राप्त झाले होते. आदर्श इन्स्टिट्यूट टेक्नॉलॉजीमध्ये पी एच डी धारक प्राध्यापक वर्ग आहे. त्याचप्रमाणे पालक, विद्यार्थी, शिक्षक यामध्ये योग्य समन्वय ठेवला जातो. विद्यार्थी वर्गाला इंडस्ट्रीयल व्हिजिट, ट्रेनिंग हेही दिले जाते. यासाठी महाविद्यालयाच्या सोळा बसेसच्या माध्यमातून जवळपास दीडशे गावातून या सर्व गोष्टी उपलब्ध आहेत. महाविद्यालयात विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र हॉस्टेल्स, मेस, सुसज्ज ग्रंथालय याची प्रभावीपणे अंमलबजावणी करत असल्याने महाविद्यालयाला हा स्वायत्त दर्जा मिळवता आल्याचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार सदाशिवराव पाटील आणि अध्यक्ष वैभव पाटील यांनी यावेळी सांगितले. महाविद्यालयाला स्वायत्त दर्जा मिळाल्याने संस्थापक अध्यक्ष व अध्यक्षांनी महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शिपाई यांचे अभिनंदन करीत पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.